नमस्कार.
नमस्कार, मी काकासाहेब दिगंबर देवकर, राहणार कळाशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी बोरी गणातून अपक्ष उभा आहे. घराणेशाहीच्या विरोधात मी उभा आहे.
बर,
जर इथं एखाद्या सामान्य कुटुंबातील लोकांना जर उमेदवारी दिली असती तर मी इथं उभा राहिलो नसतो. तर मला चांगला प्रतिसाद आहे बोरी गणामध्ये, भरपूर लोकांची मला साथ आहे. मला भरपूर लोक गपचूप मतदान करणार आहे ती, आणि तुम्ही जी उभा राहिले ते माझं भरपूर इथल्या लोकांनी स्वागत केले. मी ह्या लोकशाहीमध्ये एक सामान्य कार्यकर्ता आहे. मी इथली घराणेशाहीच्या विरोधात मी उभा आहे. आज इंदापूर तालुक्यामध्ये सर्व घराणेशाही चालली आहे आणि त्या घराणेशाहीच्या विरोधात मी उभा आहे.
तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो इथं?
भरपूर लोकांची साथ आहे. लोकांच्या घरी मी पत्रिका देतोय, लोक माझं स्वागत करतात. तुम्ही जरी घरी आला तर तुम्हाला मतदान आम्ही करणार आहे म्हणले, तुम्ही पुन्हा येऊ नका, आम्ही इथं गपचूप तुम्हाला मतदान चांगलं होणार आहे. मध्ये काहीच कामं नाही ते बरं बऱ्याच आता वस्त्यावर गेलो, इथं जो कोणाला घरकुल नाही ती कोणाचं काय नाही, काही विकास झालेला नाही इथं. त्या लोकांची सर्व घरकुलं, सर्व लोकांची कॉन्टॅक्ट, इथलं लोकांतील पाण्याची सोयी, ही सगळं काय जे मी जर लोकांनी मला निवडून दिलं तर मी ही सोयी करण्याचा प्रयत्न करीन.
तुम्हाला काय वरिष्ठ लोकांचा पाठिंबा आहे का?
हो, भरपूर लोकांचा पाठिंबा आहे मला. तालुक्यातील भरपूर लोकांचा मला पाठिंबा आहे. माझी उमेदवारी ठेवल्यानंतर भरपूर लोकांचा मला फोन आलं की तुम्हीच ह्या गणामध्ये उभा राहिला की तुमचं अभिनंदन म्हणून.
तुम्हाला काय वाटतं का कुठ किती मतदान होईल तुम्हाला यात?
आता हे लोकशाहीमध्ये भरपूर लोकांची साथ आहे, तर आता बघू आपण सात नऊ तारखेला काय लोकांचा प्रतिसाद आहे. आता चांगला नेत होता, त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सामील आहे. आम्ही त्यांच्या अंत्यविधीलाही गेलतो आणि आता काल आमच्या गावामध्ये त्यांचा श्रद्धांजली वाहिली. अजित.